ओम साई श्री साई जय जय साई. तर या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत <clears throat> संत श्री साईबाबांबद्दल विविध माहिती. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घेऊया श्री संत साईबाबांबद्दल. साईबाबांचा काळ 1856, कारण त्यांची जन्मतारीख कुणालाच माहीत नाही आणि कुठेही नमूद केलेली नाही. तर त्यांचा काळ 1856 ते 15 ऑक्टोबर 1918. 15 ऑक्टोबर 1918ला ते निर्वाण झाले. संत श्री साईबाबा हे एक भारतीय अवलिया, फकीर व संत होते. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी या गावात त्यांचे वास्तव्य असल्यामुळे त्यांना शिर्डीचे साईबाबा म्हणूनही ओळखले जाते. येथूनच बाबांनी श्रद्धा व सबुरी हा महामंत्र दिला. शिर्डीस आल्यावर प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईबाबा यांचा निर्वाण 15 ऑक्टोबर 1918ला अश्विन शुद्ध दशमी शके 1840ला शिर्डी महाराष्ट्रामध्येच झाला. त्यांची भाषा मराठी आणि हिंदी होती. बाबांनी आपले कार्य शिर्डीमध्ये राहूनच पूर्ण केले. त्यांची प्रसिद्ध वचने अल्ला मालिक व श्रद्धा आणि सबुरी ही आहेत. श्री साईचरित ग्रंथातील अध्याय 4 नुसार श्री साईबाबांचा जन्म, त्यांचे माता-पिता, त्यांचा धर्म, जात आणि पंथ याबाबत कोणालाच कोणतीच माहिती नाही. भक्तांसाठी श्री संत साईबाबा एका तरुणाच्या रूपात शिर्डीला निंबाखाली प्रकट झाले. श्री साईबाबा शिर्डीमध्ये एक पडीत मशिदीत राहत होते, जिला ते द्वारकामाई असे संबोधतात. ते नित्य पांढऱ्या रंगाची मांजरफाट्याची कफनी परिधान करीत असत. ते डोक्यालाही पांढरे कपडे बांधायचे. अनेक वर्षे तटाचा तुकडा हेच त्यांचे आसन होते. साईबाबा आपला डावा हात लाकडी कवड्यावर ठेवून दक्षिणेकडे तोंड करून धुनीकडे बसत. हळूहळू त्यांची माहिती लोकांच्या लक्षात आली आणि त्यांची कीर्ती सर्वदूर पसरून त्यांचा अवतार त्यांच्या कार्याच्या उत्तरार्धात त्यांनी हजारो लोकांना शिर्डीकडे आकर्षित केले. त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या दशकात सर्व पूजा साहित्यानिशी समारंभपूर्वक त्यांची पूजा सुरू झाली आणि द्वारकामाईला राजदरबाराचे स्वरूप प्राप्त झाले. तरी देखील बाबांनी आपली साधी जीवनशैली बदलली नाही. भक्तांना आपला ईश्वर आराधनेचा मार्ग बदलून देत नसत. साई या शब्दाचा अर्थ मालक असा आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होत. त्यांनी धर्मनिरपेक्षतेचीच शिकवण दिली. अल्ला मालिक आणि श्रद्धा सबुरी हे साईंचे बोल होते. 15 ऑक्टोबर 1918 रोजी दसऱ्याच्या दिवशी श्री साईबाबांनी शिर्डीत महासमाधी घेतली. बाबांच्या कृपेने आजही भक्तांना अनुभव येतो. त्यामुळे बाबाप्रती भक्तांची निष्ठा व सबुरी निर्माण होते.
बाबांचे दरबारी आलेल्या भक्तांची सर्व व्यवहारी अपेक्षा, मनोकामना बाबापर्यंत निश्चित पोहोचवतात व त्या पूर्णही करतात. कोणीही बाबांच्या दरबारातून रिकाम्या हाताने परत जात नाही, अशी सर्वसामान्य भाविकांची दृढ श्रद्धा आहे. तर ही आहे संत श्री साईबाबांबद्दल माहिती. कशी वाटली? आवडली तर लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नये.